या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना भीमजयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. तडोळीची जयंती ही खऱ्या अर्थाने बौद्धांची जयंती नसून आज आपल्या सगळ्यांना बघून असं मला वाटलं की ही बहुजनांची जयंती आहे. गेल्या सरांसारखंच अनेक भागामध्ये आमचेही जयंतीचे दौरे आहेत आणि आम्ही ठासून वरडून हेच सांगतो आहोत की बहुजनांनी एकत्र आलं पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांना बघून मला खूप आनंद झाला की ही जयंती बौद्धांची नसून खऱ्या अर्थाने या देशातील 85% बहुजनांची जयंती ही तडोळीतूनही सुरुवात झाली, याचा मला खूप आनंद वाटला. ज्याची आम्ही अपेक्षा करत होतो त्याची परिपूर्तता आम्हाला तडोळीमधून दिसली. आमचे मित्र या ठिकाणी नागरगोजे आहेत, त्यांच्या स्कूटीवरती चक्र आहे आणि नाव संविधान आहे. बरोबर आहे? खरं आहे की नाही? आमचे सरपंच साहेब एकच शब्द बोलले, मला बोलता येत नाही म्हणले, पण ठणकावून जय भीम म्हणले. आदरणीय सरपंच साहेब, तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय भीम, निळा भडाक जय भीम. खऱ्या अर्थाने आम्ही गेल्या काही वर्षापूर्वी सोबत येणं, या बहुजनांनी एकत्र येणं काळाची गरज होती. कारण आजही 15% लोक आमच्या डोक्यावर बसली है ना, 15% लोक राज करतायत, आम्ही सत्तेत नाही आहे. आणि म्हणून आमच्या माणिकभाई सातभाई सारखी लोक खऱ्या अर्थाने सत्तेत पाहिजेत, आदरणीय वाघमारे सरांसारखी लोक सत्तेत पाहिजेत, नानासारखी लोक सत्तेत पाहिजेत. मित्र हो, भारतीय संविधान धोक्यात आहे. यावरती मी 2 मिनिटं बोलणार आहे, कारण आमच्या सरांना पुढे जायचंय, नानांनाही पुढे जायचंय, मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. परंतु सर्वप्रथम आपण जे संध्याकाळी मिरवणूक काढतो, नानानं सांगितलं बिंदास एन्जॉय करा, केलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? कारण समस्त बहुजन या जयंतीत येतो, आता बुद्धच येत नाहीये, सगळेच येतात आणि आलेच पाहिजे. पूर्वी चोरून यायचे त्यांची जयंती म्हणून, आता सगळ्यांना या वाटतं, आम्ही स्वागत करतो. आमच्या पूर्वीच्या घोषणाच होत्या, बघता काय सामील व्हा, बरोबर आहे की नाही? आमच्या सुरुवातीपासून आम्ही 65 पासून ते 2000 पर्यंत ह्याच घोषणा देत होतो, नुसतं बघू नका तर सामील व्हा, बिनधास्त या समस्त बहुजनांना बाबासाहेबांची जयंती एन्जॉय करा, है ना? काळाची गरज आहे, कारण या 15% वाल्यांनी आम्हाला जाती जातीत भांडणं लावून विभक्त केलं नाही का? परंतु आता बाबासाहेबांच्या पुस्तकांचा अभ्यास करून लोक जागृत झाली. मित्र, जयंतीत नाचत असताना फक्त एक आट ठेवा, शांताबाईचे गाणे लावू नका, बरोबर आहे का नाही? कारण आमच्या भीमशाहिरांनी गिनीज बुकात, वर्ल्ड ऑफ गिनीज बुक है ना, नोंद होईल इतके क्रांतिकारी भीमशाहिरांनी गीतं गायले, वर्ल्ड ऑफ गिनीज बुक है ना, इतके भीमशाहिरांनी गाणे गायले, मग आम्हाला शांताबाई कशाला हवी आहे का नाही? म्हणून आमची संयोजकांना विनंती आहे की बाबासाहेबाचेच गाणे वाजवा, नाही का? बाकीचे असली गाणे वाजवू नका, शांताबाई सारखे गाणे वाजवू नका. आपल्या बापाचेच गाणे एवढे आहेत की ते सरणार नाहीत आपल्याला, नाही का? आणि म्हणून बाबासाहेबाचीच गाणे वाजवा. त्या डीजेवाल्याला सांगा, चुकून एकही गाणं वाजवलं तर तुला रुपया भेटणार नाही, बंद होईल का नाही?
साधं गणित आहे, सोपं गणित आहे, ते बंद होईल, आहे का नाही? आणि म्हणून हे बंद झालं पाहिजे. मित्रो, भारतीय संविधान धोक्यात आहे की नाही? कायदा सांगतो भारतीय संविधानामध्ये बदल केला जाऊ शकतो, परंतु अख्खं संविधान बदलल्या जाऊ शकत नाही, ही घटनेतच तरतूद आहे. तरी सुद्धा आम्ही असं म्हणतो की भारतीय संविधान धोक्यात आहे. आमच्या सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आदरणीय चंद्रचूड साहेब ते सांगतात की पत्रकारांनी या व्यवस्थेला, या सिस्टीमला प्रश्न विचारले पाहिजे, पण आमचे पत्रकार विचारत नाही. गॅस महाग का झाला कोणीच विचारत नाही. 350चा गॅस 1150 कसा झाला नाही विचारत पत्रकार आमचे. का विचारत नाहीत? विचारलं पाहिजे की नाही? आमचा समाज पिढ्या न पिढ्या गावकोसा बाहेरच का राहतो, गावात का नाही राहत? विचारला पाहिजे प्रश्न. आम्हाला कुणी इकडे ठेवलं वाईट? जितके अन्याय, जितकं सहन आम्ही केलं कदाचित ते कोणीच केलं नसेल. आम्हाला वेगवेगळे उपाध्या लावल्या जातात, हरिजन म्हटलं जातं, महार म्हटलं जातं, गोट म्हटलं जातं. ही अलर्जी कुठं? बऱ्याचदा आमची भाषणं चालू असताना लाईटी पण जातात. का असं लोक वागत असतील? अरे जयंती या भारतीय संविधान लिहिणाऱ्या बापाची जयंती आहे आणि मग मनुवादी विचारसरणी असणारे लोक अनेक ठिकाणी पाहतो मी, नेमकीच लाईट जाते, खरं आहे की नाही? इथून सुरुवात असते. मग आम्ही सहन केलं का नाही केलं? आम्ही गावकोसा बाहेर आहेत की नाही आजही? मला पत्रकार म्हणून पडलेला प्रश्न आहे की माझा समाज या देशाच्या 75 स्वातंत्र्याच्या नंतरही गाव कुसा बाहेर का राहतो, गावात का नाही राहत? दारिद्र्य रेषेचा सर्वे करणाऱ्या लोकांनी झोपेत सर्वे करतात की हा समाज गेल्या 75 वर्ष गावकोसाच्या बाहेर का? बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मित्र, भारतीय संविधान वाचवण्यासाठी या तरुणी जसे बहुजन आले तसे अख्ख्या देशात बहुजनाला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. भारतीय संविधान धोक्यात आहे. कारण आम्ही पाहिलं लॉकडाऊन मध्ये आमच्या तोंडाला बैलासारखी मुंगसे लावली, आहे का नाही? मित्र, बोलण्यासारखं खूप आहे, नंतर कधीही आम्हाला बोलवा. जाता जाता एक चित्रपटातला शेर आहे, थोडा बदलून म्हणतो. जली को राख कहते हैं, जली को राख कहते हैं, बुझी को खाक कहते हैं. जली को राख कहते हैं, बुझी को खाक कहते हैं. जिस राख से बारूद बनती है उसी को भीम सैनिक कहते हैं. या आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.